भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
घाला तू घातला वास हरिमुखी गाता हरपली. म्हणून मोह. हा, बऱ्याचशा सत्तर वर्षाच्या, पन्नास वर्षाच्या, चाळीस वर्षाच्या मावल्या मावला यांना मोबाईलचा मोह झाला. मोबाईलचा मोह, मोह. आता हे जे दोघे ते कीर्तन झाल्यावर लगेच झोपतील असं नाही. मयूर, तुझ्या आई बापाची शपथ घेऊन सांग, कीर्तन झाल्यावर लगेच आपल्याला झोप लागते का? का बरं लागत नाही? सवय नाही. मोबाईल पाहून आज सांगणार, मोबाईल पाहतो. आता हा तर दोन दोन वाजेपर्यंत जागा राहतो, कारण तो मोह आहे. महाराज, एवढे एक, एक कोटीच्या जवळपास लोक रणक्षेत्रामध्ये आलेले आणि संजय आपल्या दिव्य दृष्टीने कुरुक्षेत्रावरचा सर्व वृत्तांत, म्हणजे सर्व दृश्य पाहून वृत्तांत सांगतात शब्दांच्या द्वारा. तरी हा नालायक मोह आणि मोहरूपी बाप, मोहरूपी बाप ज्याच्या हृदयात अखंड नांदला तो आंधळा, आतही आंधळा आणि बाहेरही आंधळा असताना तो शब्द काय बोलतो? मामकाः बांधवाश्चैव किम कुर्वत संजय. मामका, जिथं मी आणि माझं राहतो ना महाराज, त्याला मोह म्हणत. आणि हा मोह इतका भयानक आहे, याला कोबरापेक्षाही मोठी उपमा दिलेली, इतका भया भयानक आहे मोहरूपी सर्प. याने भरपूर लोकांना दंश केलंय. इकडे रे, आता याला कोणताच मोह नाही, याला शंभूचा सुद्धा मोह नाही, तरी चमकतोय. काही घेणं देणं आहे का? मोह नाही म्हणून किती गोड दिसतो. इकडे रे, नागपुशी काय येते, किती सुंदर दिसतो. इकडे याच्या डोक्यावर टोपी कशी ते मला सांगायचं नाही, याने धोतर कोणतं परिधान केले ते मला सांगायचं नाही, पण याच्या चेहऱ्यावर मोह दिसत नाही म्हणून चेहरा किती गोड दिसतो. तुम्ही लागल्यास मेकअप करून आलेल्या माणसाला पहा, पण मोह जरा मोह मोह भुजंगी मज दंशिले. नाथबाबांचं भाव कोणता भजंग. म्हणून या मोहरूपी बापाला मारावं आणि त्याची बायको मोहामुळेच रुचीच्या जवळ जातो ना, मोहामुळेच आणि तिशी लग्न करतो ना. म्हणून अनिती रूपी माय परमार्थ करतो आणि पाचना भावना पैसा वाटत समजी देवान अहो आणि तिशी जुडेल सेना आणि याले कशी काय देव भेटी. जाय बाबा शंभू दादा जाय बाबा. खरं सांगा, संध्याकाळी रोज मंदिरात हरिपाठात येत असेल आणि नवऱ्याच्या खिशातले पैसे चोरून नवऱ्यालाच जर व्याजाने देत असेल, आई कोणती बाई म्हणू, कोणती बाई बाई ही अनिती, ही अनिती महाराज, अनितीच्या पोटी चांगला येतच नाही, त्याचं नाव उत्तम होतो. आणि तिच्या पोटी दुर्योधन येतो. दुर्योधन म्हणजे दुष्ट आचार असतो, दुराचार असलेला मुलगा जन्माला येतो. म्हणून दुराचाराचा जन्म हा अनितीमुळे होतो. दुराचाराचा जन्म जो आहे तो मोहामुळे होतो. लक्षात ठेवा. म्हणून दुराचार ज्याच्या जीवनामध्ये असेल त्याच्या जीवनामध्ये हे मायबाप जिवंत. कोणते मायबाप? मोहरूपी बाप. आणि आणि अजून एक अजून एक बोलेल मी. आणि तीपासून एक मुलगी जन्माला येते, तिचं नाव आहे ममता, बंगालची मुख्यमंत्री. तिचं नाव पण काय? काही ठिकाणी तरी या ममतेला म्हातारी म्हटलेलं आहे. काय? बोधपुत्र निर्माण
झाला देवा, बोधपुत्र निर्माण झाला देवा. ममता म्हातारी मरून गेली देवा, म्हातारी मरून गेली देवा. भक्ती बहीण धावून आली
म्हणून धर्माशी ज्याचा विवाह झालेला असेल आणि नीती ज्यांची मुलगी असेल, पत्नी असेल, त्याच्या घरी बोधपुत्र जन्माला मला काय लक्षात घ्या बरं. बोध म्हणजे ज्ञान, बोध म्हणजे परिपक्वता, बोध म्हणजे सन्मार्ग. झोपले नाही ना तुम्ही? झोपत झोपत असाल तर खूप चांगलं आहे. आज मी कीर्तन करायला आलोय. कीर्तन असंच केलं पाहिजे. आता कीर्तनाचा स्तर खूप खाली चालला, म्हणजे कीर्तनकारांना सुद्धा लाजा वाटत नाही की आपण इतके खाली चाललो, इतकं खाली जाऊ नये महाराज. या जळगाव जिल्ह्यात भोकर गावामध्ये जन्माला आलेला माणूस तो तमाशा सुद्धा कीर्तनासारखा करायचा. माहिती तुम्ही पण आता तुम्ही म्हणा खोटं बोलता, तुम्ही म्हणा महाराज गोड बोली बोली आपला महिना पण काढाय ना भाऊ. तुम्हाला अंगण मागची गाडी उभी राहिली एक दोनदा. या असणार घरी यातल्या माहिती यातला घरच्या पाणी. पण महाराज तो कीर्तनात सांगायचा, सरळ मार्ग सोडून मानसा काट्याने तू जाऊ नको, ज्या संगतीने दुर्गुण वाढे संगत त्याची धरू नको रामा. न तू भाऊ काय पैसे कुणाचे बुडवू नको रे, ठेव कुणाची दाबू नको, माय बाप हे दैवत समजून वंदन करण्या विसरू नको रामा. किती गोड म्हणजे तमाशा हे मला सांग. खरे खरे झोपले नाही ना महाराज? त्या ही गवळण मी तमाशात ऐकली बरं का मयूर, आणि नंतर आळंदीला गेल्यानंतर परमेश्वर बाबा जाय भाय यांच्याकडून मला ती शिकायला भेटली. पण एवढी चाल वेगळी होती. एक मराठी कानडिया मुसलमानी कोकणी गुजरनी ऐशा पाची जनी ठकविल्या गवळणी. हा ही गवळण महाराज नामदेवरायांची गवळण, नामदेवरायांनी लिहिलेली गवळण, पाच भाषेत लिहिलेली गवळण ही जर नथुभाऊच्या तमाशात गायली जात असेल आणि आता कीर्तनकारांना चांगल्या गवळणी गाता येत नसतील तर मग कोण चांगलं? आता ना कीर्तनकार इथला येडी हाडे काही वाकोने कुठे शिकायचं? राजे चल माझ्या गावाला जाऊ म्हणजे इथली येडी होती राजा.
काही बरं का, सर्व नाही बोलत. आमचे काही वारकरी शिक्षण संस्थेत ज्यांनी अभ्यास केला मला ते कीर्तनकारांचा स्तर कधी खाली जाणार. हे झोपले नाही ना? मायबाप मारणार मारणार, पण कोणती माय? आणि ती कोणती माय? आणि ती रुची. माळकऱ्याने रुचीवर लक्ष देऊ नये. काही काही माळकरी सांगतात सात वर्ष आणि माया टाकले, माया टाकान पहिले गुडघा एकदम मस्त होता, पण आता ना गुडघा दुखायला लागला, आको यादी राही नाही. ही रुची आहे, रुची रुची. कीर्तनकाराने सुद्धा हॉटेलवर कधी खाऊ नये, रुचीच्या आधी लागू, रुचीच्या अधीन जाऊ नये. कीर्तनकाराने आचारसंहिता सांभाळली पाहिजे, भजनी लोकांनी सुद्धा आचारसंहिता सांभाळली पाहिजे. कितीतरी भजनी गोड आहेत, कितीतरी कीर्तनकार गोड आहेत महाराज. पंधरा पंधराशे रुपये लिस्टी मतदान करूया, ज्यांना लिहिला त्याने नाही दिलं. हे रुची आहे, रुचीच्या अधीन नका हो. आणि रुचीच्या अधीन जर व्हाल तर तुमच्या घरात उत्तम नावाचा मुलगा येईल. कोणता उत्तम या शब्दाचा अर्थ दुसरा आहे बरं का. म्हणजे ईश्वर, तम म्हणजे अंधकार, ईश्वरापासून दूर राहणारा आणि भोगवादी जीवनाला प्राधान्य देणारा म्हणजे तो दुर्योधन, दुराचारी मुलगा जन्माला येईल. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये उच्च कोटीचं जीवन आपल्याला परमार्थात जगायचं असेल तर या दोघांना मारायचंय. मायबाप दोन्ही जीवेची मारा म्हणजे जीवेची म्हणजे आपण त्यांना मारण्यासाठी जन्माला आलोय, त्यांना मारण्यासाठीच ईश्वराने आपल्याला मनुष्य देह दिला आहे. विठाला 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 त्यांना मारा आणि आपण परमार्थाच्या द्वारा मारा. जीवेची म्हणजे आपण जिवंत असताना मारा. आणि चरण धरावे बायकाचे. लोके म्हणतील भलतच चांगलं आहे आणि धरणाच पडते ना ते पंधराशे रुपये फुकट भेटायला लागल्या. बायकाचे याच्यात अर्थ निघतो बरं. अरे बा, हा बा बा शब्द बरं का, बरं का स्वप्नील महाराज, तुमचं लग्न झालेलं दिसतंय मला, दोन तीन मुलांची बाप दिसतात तुम्ही. कारण ज्याने डेअरी वाढवला त्यांनी बाई चांगली खावायला समजलं. पण बा जो शब्द आहे तो आदर देणारा शब्द आहे. कोणता शब्द? आपण ऐकायला लावत होते, आपण थोडस हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
सरत शेवटी बा काड बाजून येईल, सरत शेवटी बा
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
हे जरी नाही का तरी दुसरा येईल, हे जरी नाही का,
हो हे जरी नाही का मग दुसरा येईल, हे जरी नाही का.
सरत शेवटी बा काळ बांधून येईल सरत शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
एका जनार्दनी बा आमचं काय जाईल,
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल,
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल,
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल.
पिंगळा माद्वारे बोलतो देखा पिंगळा माद्वारे,
पिंगळा माधवारी बोल बोली तो देखा पिंगळा माधवारी.
आहा.